What the camera. we am

शाळे काय देते ती शाळा उगस लेकरला चार मध्ये दमुंड घ्यायचं दिवसभर लेकर कुडकुड करते कुठला अंदाज कळ नाही ना आणि मला शाळेत जातात काय आई शाळेत जातात पण नेमकी करतात काय मग मोठ्या पोरगा जामू अण्णाच्या ट्रॅक्टर काय ड्रायव्हर आहे ड्रायव्हर आणि दोन

तुमच्या अंगणामध्ये आलो सरा टाकलेला अंगण त्यावर काढलेली सुंदर रांगोळ ही दोन मुलं या ठिकाणी अभ्यास करते कोणाची माझीच केली बाई तुम्हाला किती मुलं आम्ही दोघं राजा राणी आणि आम्हाला एक चिमणाने एक चिमणी म्हणजे तुम्हाला फक्त बाई तुम्ही फार आळस केला बघा अहो वासुदेवा आळस गेलाच काही नाही त्याची म्हणच आहे कुटुंब लहान तर सुख महान कुटुंब छोटं अशा घरची पिक्षा या देवाला चालते चॅनक पावलं